हॅलो, हाय, नमस्कार. आपल्याला चाटसाठी किंवा सँडविचसाठी किंवा आपल्याला चटपटीत खाण्यासाठी हिरवी चटणी लागती पुदिन्याची. त्यासाठी आता आपण गोड चटणी आणि हिरवी चटणी बघणार आहोत. पहिल्यांदा आपण हिरवी चटणी बघूयात. त्यासाठी इथं काय काय घेतलं आहे बघा. मी इथं घेतलेत हे कोथिंबिरीचे देठ स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट आहेत म्हणून मी कमी घेतल्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. हे आल्याचे काप, हे घेतलं आहे लसूण आणि इथं हा पुदिना मी फ्रीजमध्ये धुवून फ्रीझरला ठेवला होता, कारण त्याच्यामुळं की नाही कलर अगदी हिरवागार तसाच राहतो आहे. अगदी गार ज्यावेळी कुठलाही घटक असेल तो जर मिक्सरला काढला तर तो गरम होत नाही आणि त्याचा कलर आहे ॲज it is तसाच राहतो. तेवढ्यासाठी आपण काय करायचं, हे धुवून फ्रीजला ठेवून घ्यायचं, म्हणजे फ्रीझरला ठेवून घ्यायचं. फ्रीज नुसतं खाली नाही, फ्रीझरला पूर्ण गार करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि मीठ घालायचं आणि वाटून घ्यायचं. मी आता ह्याची प्रोसेस पुढची दाखवते तुम्हाला. बघा, ह्याच्यात आपण काय केलेलं आहे, इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात हे जिरे 1 चमचा घातलेले आहेत, कारण इथं आपली पुदिन्याची चटणी खूप जास्त होणार आहे. आणि ह्याच्यानंतर हे लसूण, आलं आणि मिरची ते ह्याच्यामध्ये घालूया. आणि त्याच्यानंतर हे घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे कोथिंबिरीचे देठ हे पण घालूया. कोथिंबिरीच्या देठामध्ये स्वाद खूप असतो, त्यामुळं आपण ह्याच्यामध्ये कोथिंबिरीचे देठ आवर्जून घाला. अगदी कोवळे कोवळे देठ घ्या, जून घेऊ नका, कोवळे कोवळे देठ घ्या. अशा पद्धतीने हे मिक्सरला घालून घ्या आणि हे पहिला बारीक करून घ्या आणि बारीक झाल्यानंतर मग आपण पुदिना त्यामध्ये घालूयात. हे अशा पद्धतीने हे आपण हे मिक्सरचं भांड्यामध्ये पूर्ण देठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि आलं हे सगळं घालून मिक्सरला आधी वाटून घेऊयात. ह्याचा पाणी न घालता वाटा आणि लागलं तर पाणी घाला. आता हे बघा आपल्याला बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यात काय करायचं आहे, हे जो आपला बर्फ जवळजवळ बर्फच होतोय तो, ते गार अगदी आहे, ते आपण थोडं थोडं ह्याच्यामध्ये घालूयात आणि ते सुद्धा बारीक बारीक वाटत त्याच्यात हळूहळू वाढवत जायचं, त्यामुळे एकसारखं सगळ्यात मिक्स होते. बघा अशा पद्धतीने हे जरा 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 त्यात घालत ते पूर्ण मिक्सरचं जसं खाली बसल तसं थोडं थोडंसं त्यात वाढवत जावा. अशा पद्धतीने हे घालत घालत पुदिना तुम्हाला हवा असेल तर ह्यात तुम्ही चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल वाटताना. आता ही अशी आपली पुदिन्याची चटणी तयार झाली. आता आपण ह्याचे क्यूब तयार करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला लागेल तेवढे आपण घेतले तरी चालतात. हे माझं आता आलं लसणाचंच हे आहे, काय ते ट्रे आहे. आता तो ट्रे, त्या ट्रेमध्ये मी आता हे क्यूब ह्याचे तयार करून घेणार आहे. त्यासाठी काय करायचं, हे जे आहे नुसतं सिंपल हे घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं, पूर्ण ट्रे असा भरून घ्यायचा. दाखवते, आपल्याला लागेल तसं आपण पाणीपुरीच्या ह्याला किंवा चाटला मसाला पाहिजे असेल किंवा हिरवी चटणी जर कशाला लागत असेल तर ती आधी थोडा वेळ काढून ठेवायची क्यूब हे, मग ते लिक्विडमध्ये त्याचं हे होतं आहे आणि पाहिजे तेवढं त्यात पाणी घालून तुम्ही त्याची पातळ किंवा दाटसर अशी चटणी केली तरी चालते, चटणी वापरली तरी चालते. आता हे क्यूब आपण एखाद्या वेळेस खोबऱ्याच्या ह्याच्या सँडविचची चटणी करायची असेल तर त्यावेळी काय करायचं, हे एका दुसरे क्यूब आणि त्याच्यातच आपण थोडंसं खोबरं किंवा जे तुम्ही तत्सम वापरता पदार्थ ते वापरून तुम्ही आपली ह्याची चटणी ब्रेडला आपण सँडविचला लावतोय ती केली तरीसुद्धा चालते. आता अशा पद्धतीने मी हा ट्रे पूर्ण भरून घेते. असा मी हा ट्रे भरून घेतला बघा. आता ह्या ट्रेला आपण झाकण लावून फ्रीजरला, डीप फ्रीजला याची क्यूब करून घेऊयात. फ्रीजमध्ये ठेवूयात. फ्रीजमध्ये ठेवूयात. हे आपण फ्रीजमध्ये ठेवूयात आणि ह्याचे आपण क्यूब तयार करून घेऊयात. हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण करूया चिंचची गोड चटणी. त्यासाठी इथं मी घेतले 100 ग्रॅम चिंचची मी गरम पाण्यात उकळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे आता ही 100 ग्रॅम चिंच आहे म्हटल्यावर इथं मी 400 ग्रॅम इथं हे साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं घेतलं आपण लाल मीठ, म्हणजे त्याला पादेलोण म्हणायचं. नंतर हे घेतलेलं आहे रेग्युलर मीठ, हिंग आणि हे आपल्या घरातल्या मिरच्याची पावडर केलेली आहे ती पावडर आणि पुदिना घातला आहे थोडा. आता ह्याच्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे पावडर करून घेतलेले आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे तिखट आहे करून घेतलेलं ते आधी पहिल्यांदा या साखरेमध्ये घाला. त्याच्यानंतर हे मीठ, पादेलोण, हिंग आणि पुदिना हे सगळं ह्या साखरेमध्ये आधी, नाही पुदिना घालू नका, पुदिना आपण मिक्सरमध्ये हे चिंच वाटताना हा पुदिना ह्याच्यामध्ये घालायचा आणि ते बारीक वाटून घ्यायचं. हे आपण हे साखर सुरुवात करायची आहे बघा चटणी करायला. ह्याच्यात हे साखर आपण 100 ग्रॅम चिंच घेतले, 400 ग्रॅम साखर, त्यात 1.5 चमचा होईल एवढं मी लाल तिखट घातले. हे जवारी तिखट आहे, आपल्याकडे काश्मीरी तिखट असलं तरी घातलं तरी चालतंय. त्याच्यानंतर ही पुदिन्याची पावडर ही घेतलेली आहे बघा. आता मगाशी पुदिना दाखवला, त्याची पावडर करून घेतली मिक्सरमध्ये मी. ते 1.5 चमचा ही पावडर होईल घेतले. हे साधारण 2 चमचे मी होईल एवढं मीठ घेतलं आहे, अर्धा पाऊण चमचा होईल एवढं पादेलोण घेतलं आणि हिंग घेतलं आहे. तुम्ही याच्यात सुंठ किंवा हे गरम मसाला वगैरे थोडा थोडा घातला चालतंय, पण मला स्पेसिफिक आवडत नाही, कारण आपण जो पदार्थ करणार आहे त्याच्यात वरून जर आपण घातला तर त्याचा स्वाद जास्त चांगला येतो चटणीत घातण्यापेक्षा. तेवढ्यासाठी मी ह्याच्यात फक्त एवढे जिन्नस घालणार आहे. हे आता हे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात ह्या साखरेमध्ये. ही जी चिंच आहे ही आपण चिंच ना पाणी तसंच ठेवायचं आणि सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये नुसती चिंच घालून वाटून घ्यायचं. हे बघा, हे अशा प्रकारे. आणि लागलं तर वाटायसाठी आपण जरा जरा आपण पाणी त्यात घातलं तरी चालतंय. हे आता मी थोडी थोडी घालते, कारण मग पाणी घालून मग वाटायला बरं पडतंय. अशा पद्धतीनं आपण हे मिक्सरला काढूयात. हे बघा, ह्याच्यात जरा जाड जाड राहिलेलं आहे, त्याच्यासाठी हे पाणी ना थोडंसं यात घालून हे परत जरासं वाटून घ्यायचं, म्हणजे कसं त्याला फाईन पेस्ट होती अगदी. आणि नंतर मग आपण पुरणाची जाळी असती ना त्याच्यातून हे गाळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण त्याचा चोथासुद्धा राहत नाही. मी तुम्हाला दाखवते कसे करायचे ते. हे आता परत जरा मिक्सरला काढून घेऊया. मिक्सरला आपण चिंचेचं वाटण ह्या वाटलेलं आहे, ती बॅच ह्याच्यामध्ये घालायची आणि पूर्ण ह्याच्यातनं गाळून घ्यायचं पूर्ण. ते दाखवते मी तुम्हाला. हे पूर्ण गाळून घ्यायचं. ह्या पद्धतीनं आपण ते गाळून घ्यायचं. जे ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये जी चिंच आपण बारीक केलेली होती ती ह्याच्यात वाटू वा वा हे ह्या चाळणीतून आपण गाळून ह्याच्यामध्ये काढून घ्यायची. आता दुसरी बॅच आपण काढून घेऊया. आपण हे करून घेतले बघा, अशा पद्धतीनं आपण चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे, तो साखरेत आणि ह्याच्यात घातलेला आहे. आता हे सगळं एकत्र करायचं आणि गॅसवर परत एकदा शिजवून घ्यायचं.
त्याचं दाटसर पाक होतोय. आता हे आपण ह्याच्यात काढलं, पण ह्याचा अजिबात चोथा राहत नाही का काय होत नाही. बाकीच्या ह्याच्यात नुसता हाताने ज्यावेळी आपण हे त्याला मर्दून काढतोय हातानं, त्यावेळी त्याचा हे गर कमी निघतोय. मी दाखवते तुम्हाला त्याचा अजिबात आता ह्याच्यामध्ये चोथा अगदी थोडा राहिला, दाखवते थांबा. एवढासा चोथा राहिलाय बघा, तेवढ्या 100 ग्रॅमच्या आपल्या चिंचेमधून हा एवढासा चोथा राहिला, एवढासा चोथा राहतोय. मिक्सरला ज्यावेळी आपण गरम चिंच करून मिक्सरला काढतोय त्यावेळी त्याच्यातनं गर जास्त निघतोय आणि हे चोथ्याचं प्रमाण कमी राहतंय. मात्र आपण ज्यावेळी हातानं हे मर्दून ते काढतोय त्या गर त्याचा, त्यावेळी त्याची चोथा जास्त राहतोय. हे जे करणार आहे हे मला थोडंसं थिक वाटतंय, तेवढ्यासाठी काय करायचं आपण, इथं मी हे पेलाभर पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्धा पेला पाणी आधी ओतायचं आणि किती पातळ होते ते बघायचं आणि परत राहिलेला चिंचेचं हे परत त्याच्यात ओतून राहिलेल्या पाणी परत त्यात ओतून काढायचं, कारण कितपत पातळ होते ते बघायला पाहिजे आपल्याला, कारण हे गार होईल तसं परत घट्ट घट्ट होत येते. तेवढ्यासाठी हे शिजवताना थोडंसं पाणी घालायचं याच्यात, त्यामुळे त्याला एक दाटपणा जास्त येत नाही आणि चटणी आपली चांगली होते. पुदिना आणि पादेलोन ह्या दोन गोष्टीमुळं की नाही त्या चटणीला वास अतिशय छान येतोय. बाकी तुम्हाला वेगळा गरम मसाला वगैरे घालायची गरजसुद्धा लागत नाही. मेन ह्याच्यात हे लाल मीठ म्हणजे पादेलोन आणि पुदिना या दोन गोष्टी अगदी आवर्जून आठवणीनं घाला तुम्ही. बघा तुम्हाला चटणीमध्ये किती फ्लेवर आणि हे चांगलं आहे तर ते खाताना तुमच्या तुमच्या लक्षात येईल. हे बघा, ह्याच्यात थोडीशी मगज आणि बडीशेप अखंड घातली तरी चालते शिजताना. अशी उकळी आणली बघा, ह्याला आटवून घ्यायची आणि अशा पद्धतीनं आपली चटणी खूप सुंदर होती चटणी, बघा तुम्ही करून एकदा. आणि बघा ह्याचं कसं करायचं मी तुम्हाला सांगितलेलं ना, ह्याचं आता कसं चेक करायचं बघा झाले का नाही. ह्याच्यामध्ये ना अशी रेष उठवायची आहे बघा, हे बघा अशी. ते जर दोन्ही एकत्र झालं नाही ना, अजून ह्याला थोडा वेळ लागणार आहे. दोन्ही एकत्र झालं नाही की ओळखायचं आपली चटणी झाली. अजून थोडंसं मला उकळायला लागणार ह्याच्यात, अजून पाणी आणि हे वेगळं होतंय, ओघळ येतात, त्याच्यासाठी हे आपण नंतर परत दाखवते मी तुम्हाला उकळून झाल्यावर, पूर्ण चटणी झाल्यावर. आणि हे हळूहळू गार होत येईल तशी ना ही चटणी घट्ट होत येते आणि चोथा वगैरे अजिबात निघत नाही. तुम्ही एकदा करून बघा, इतकी छान होती ही चटणी, गुळगुळीत अगदी मस्त होते.
तर ही आपली चटणी झाली बघा. बघा आता कसं ओळखायचं, ह्याला मी मधी रेष काढली आहे बघा, ते दोन्ही एकत्र होत नाही आहे. दिसते का रेष तुम्हाला इथं दिसत असेल बघा, दाखवते मी तुम्हाला, इथं दिसत असेल तुम्हाला, ही बघा ही रेष आलं का, ही जी रेष आहे ही दोन्ही एकत्र होत नाही बघा. म्हणजे आपली चटणी ही आता पूर्ण झाली. ही गार होईल तशी तुमची चटणी घट्ट होते ती. ही तुम्ही एका बरणीत किंवा एका डब्यात भरायची, प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवा, स्टीलच्या ह्याच्यात ठेवू नका, कारण स्टील तांबरतं चिंचेनं. अशा पद्धतीने हे बंद करायचं आणि आपलं आपण प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा तुमच्याकडे काचेची बरणी वगैरे असेल त्याच्यात भरून आपण हे फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते, किंवा फ्रीजच्या बर्फाचा जो ट्रे असतोय त्याच्यामध्ये आपण त्याला क्यूब करून ठेवलं तरीसुद्धा चालतात. या चटणी फार चवीला छान लागती, वास वगैरे पुदिन्यामुळे इतका छान येतो त्याला, पादेलोन आणि पुदिन्यामुळं. गरम मसाला वगैरे घालायची एक गरज नाही, प्रॉपर पुदिन्याची आणि पादिलोनची चव येते. करून एकदा नक्की बघा.